श्री स्वामी समर्थ सर्वांना. एकदा गौरी बसवायला सुरुवात केली की त्यामध्ये खंड पडू देऊ नये आणि जर का एकदा खंड पडला तर तुम्हाला गुरुजींकडून अभिषेक पूजा करूनच गौरी बसवाव्या लागतात असे म्हटले जाते. म्हणून शक्यतो गौरी बसवताना खंड पडू देऊ नये. तुम्ही तुमच्या घरी ज्या तिथीवर बसवता त्या तिथीवर सुतक, विटाळ आलं असेल किंवा मासिक धर्म अशा अडचणी आल्यास तुम्ही पुढच्या ज्या तिथीवर तुम्हाला शक्य होईल त्या तिथीवर गौरी बसवाव्यात किंवा आपल्या घरातील कोणत्याही स्त्रीकडून आपण गौरी बसवून घेऊ शकतो, तिच्याकडून आपण पूजा करून घेऊ शकतो किंवा आपल्या नात्यातील आजूबाजूच्या एखाद्या स्त्रीला आपण गौराईची पूजा करायला सांगू शकतो. अगदी घरातील पुरुषाने जरी गौराईची पूजा केली आणि गुळाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल, परंतु मासिक धर्म असलेल्या स्त्रीने कोणत्याही प्रकारचा नैवेद्य वगैरे करू नये. त्याचप्रमाणे जर सुतक पडलेले असेल आणि गौरीचा सण त्यामध्येच आला तर काय करावे, तर आपल्याला एका पाटावरती एक वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, त्यावरती आपल्याला गौरीचे मुखवटे ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे गौराईंना गुळाचाच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, कोणत्याही प्रकारचा पक्वान्नाचा नैवेद्य दाखवायचा नाही. तसेच कोणत्याही प्रकारची सजावट वगैरे करायची नाही, परंतु सुतक असतानाही गौरी बसवायच्या आहेत, खंड पडू द्यायचा नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.